जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एक नवीन यादी जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. नवीन वनवृत्तातील लेखी आणि ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि टॉप टू बॉटम लिस्ट म्हणजेच मेरिट तुमचा तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा व धाव चाचणीमधील एकत्रित गुणानुसार सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वनरक्षक प्रक्रिया 2023. आणि इथे बघू शकता टॉपरला 182 मार्क आहे आणि इथे त्याला लेखीला 102, 112 मार्क आहे. लेखीला चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे आणि ग्राउंडला 70 मार्क पडलेले आहे. टायमिंग बघू शकता 17.52 म्हणजे 17 मिनिटे 52 सेकंद तो आलेला आहे. आणि सेकंड टॉपर आहे 102 मार्क लेखीला आणि 17.56, 70 मार्क ग्राउंडला आहे आणि लेखीला 102, एकूण 172. आणि महिलांमध्ये जर बघायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो 96 लेखी आहे, 12.60 टायमिंग आहे आणि 70 मार्क आहे ग्राउंडला, 166 मार्क आहे. खूप चांगल्या प्रकारे महिला उमेदवारांनी सुद्धा कामगिरी केलेली आहे. सेकंड टॉपर जर महिला बघायला गेलो आपण तर 90 लेखी आहे आणि ग्राउंड 70 मार्क आहे, 160 मार्क महिला उमेदवारांनी घेतलेले आहे. त्यानंतर थर्ड टॉपर बघायला गेलो आपण महिला उमेदवारांमध्ये तर 158 मार्क आहे, 98 लेखी आणि 60 मार्क ग्राउंडला आहे. आणि जर विद्यार्थी मित्रांनो सर्वांचं जर एज जर बघायला गेलो तर चांगल्या प्रकारे उत्तम कामगिरी करणारे विद्यार्थी हे 2000 प्लस वालेच विद्यार्थी दिसत आहे. खूप कमी विद्यार्थी 96, 95 वाले विद्यार्थी दिसत आहे. तर चांगल्या प्रकारे यंग पोरं जे नवीन जे विद्यार्थी आहे ते चांगल्या प्रकारे मेहनत घेत आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे गुण घेतलेले आहे यामध्ये सुद्धा. तर इथे कट ऑफ किती जाईल लेखी आणि ग्राउंडचा फायनल मेरिट किती जाईल, तर विद्यार्थी मित्रांनो यावर सुद्धा आपला नक्की यानंतर व्हिडिओ येणार आहे. तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर पहा ही जी यादी आहे यवतमाळ वनवृत्तातील आहे, ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि तिथे तुम्हाला सर्वात आधी अपडेटसुद्धा मिळत असते आणि सर्वात आधी सर्व काही अपडेट तिथे मिळत असते तुम्हाला. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. धन्यवाद.